नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन येथे असणाऱ्या शर्मा कॉम्प्लेक्स या ठिकाणी आहे. आज श्री गणरायाचं प्रत्येक ठिकाणी आगमन होतं आहे. तळेगाव दाभाडे परिसरातील अनेक नागरिक या ठिकाणी खरेदीसाठी येत आहेत. साहित्य असो, फुलांचं साहित्य असो किंवा इतर देखील काही जे साहित्य गणपतीला लागणार आहे पूजेसाठी, ते सुद्धा करण्यासाठी येत आहेत. आता आपण आपल्यासोबत तळेगाव दाभाडे नगरीतील सामाजिक कार्यकर्ते राजू दाभाडे आहेत. आपण त्यांच्याकडे नक्की जाणून घेणार आहोत की त्यांनी तळेगावकरांना नक्की काय शुभेच्छा द्याल आणि नक्की त्या तळेगावकरांना काय आवाहन कराल. सर नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी संपूर्ण तळेगावकर गणेशाचं एक स्वागत करत आहेत. आत्ता आपण शर्मा कॉम्प्लेक्स या ठिकाणी आहोत. तर आपण नक्की तळेगावकरांना नक्की गणपती आगमनाच्या काय शुभेच्छा द्याल? प्रथम आपली ओळख सांगावी.
मी राजू दाभाडे बोलतो, उमाबाई पतसंस्था प्रतिष्ठानकडनं. तर तळेगाव दाभाडे येथील सर्व नागरिकांना गणपतीच्या शुभेच्छा देण्यात येते आणि शुभेच्छा देण्यात आल्यानंतर सर्वांना गणपतीचे गणेशोत्सव हा 7 दिवसाचा आनंदित जावो एवढी आमच्या दाभाडे सरकारकडनं शुभेच्छा आहे.
गणेशोत्सव हा आनंदाचा
आपला जो तळेगावचा गणेशोत्सव असतो 7 दिवसाचा असतो, तर तळेगावकरांना आपण नक्की काय आवाहन कराल की विसर्जन कसं करावं?
तळेगाव दाभाडे येथील सगळं नगरपालिकेने सर्व ठिकाणी हौद आहे नियोजन केलेलं आहे. तरी सर्व नागरिकांना शांततेने आपल्या ज्या एरियात हौद केलेले आहे तिथे जाऊन विसर्जन करणे महत्त्वाचे ठेवलेले आहे नगरपालिकेने. ते सगळ्यांनी प्रयत्न करावे.
ओके सर, धन्यवाद.